नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि आज आलेले आहेत rathsaptami. rathsaptami हा दिवस जो आहे तर हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवाची उपासना, जप, त्याचबरोबर पूजा आणि काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो आणि पुराणानुसार असं सांगितलं जातं की या दिवशीच म्हणजे रथसप्तमीच्या दिवशीच पहिल्यांदा सूर्याची किरणे ही पृथ्वीवरती पडली होती, म्हणून हा जो दिवस जो आहे ना तो अतिशय आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सूर्याला अर्घ द्यायचं असतं. सूर्याला अर्घ दिल्यामुळे आणि त्याची उपासना केल्यामुळे सात महापापातून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि मनुष्य गंभीर रोगापासून सुद्धा मुक्त होतो. असं म्हणतात की रथसप्तमीला सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथात बसला होता, म्हणून हा जो दिवस आहे तर हा साजरा केला जातो. आपल्या vastushasra मध्ये सात ही जी संख्या आहे, हा जो अंक आहे तर हा अतिशय शुभ मानला जातो. तर या दिवशी आपल्याला सूर्यदेवाच्या उपासनेसोबतच आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण जर आपल्या घरामध्ये कापूर जाळला तर वातावरणात सकारात्मकता येते, त्यामुळेच पूजेमध्ये कापूर हा वापरला जातो. कापूर जाळून आरती केल्याने सनातन धर्मामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण राहते. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि अनेक ग्रहदोष आणि वास्तुदोष सुद्धा दूर होतात. आज आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर सतत आपल्या घरामध्ये भांडणं होत असेल, कष्ट आणि मेहनत करून घरात पैसा येत नसेल किंवा कष्ट मेहनत करून पैसा तर येतो परंतु सुख नाही आयुष्यामध्ये, नवरा बायकोची भांडणं होतात, सतत वाद होत असेल किंवा कुटुंबामध्ये इतर व्यक्ती असतील त्यांचे सतत वाद होत असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरातून जास्त प्रमाणात पैसा खर्च होत असेल किंवा आपल्या हातून जास्त पैसा खर्च होत असेल, घरातल्या मुलांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे, मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, तर बघा तुम्हाला हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. घरात जर आपल्या वास्तुदोष असेल, किंवा इतर कुठली वाईट शक्ती, नकारात्मकता असेल तर यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि जर आपण विशेष तिथीवरती हे कापराचे उपाय केले तर नक्कीच घरातली वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती दूर होत असते. यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी घरामध्ये जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही सायंकाळी पाच सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती जी असते ना, मातीचं भांडं ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यामुळे थोडेसे अक्षदा जे असतात ना, तांदूळ, ते तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर जर तुम्हाला गाईच्या शेणाची गौरी जर भेटली ना, आवर्जून घेऊन या, कारण ती गौरी आपल्या घरामध्ये जाळली तर घरातला कितीही मोठा वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर तो दूर होतं असं म्हटलं जातं. कारण ही शेणाची गौरी गाईपासून आपल्याला मिळालेली असते आणि गाईचं शेण, गोमूत्र, दूध ह्या ज्या गोष्टी असतात त्या अतिशय चांगल्या मानल्या जातात. यामुळे तुम्हाला शेणाची गौरी जी आहेत ना ती कुठल्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथे तुम्हाला भेटून जाईल. यानंतर आपण ज्या पंतीमध्ये अक्षता घेतलेल्या आहेत त्यावरती आपल्याला ही शेणाची गौरी ठेवायची आहे आणि ही गौरी ठेवल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. सात कापराच्या वड्या त्यावरती आपल्याला ठेवायच्या. वरून तुम्हाला एक शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. गाईचं नसेल तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, दोन अख्ख्या ज्या वेलची असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या कापरावरती टाकायच्या आहेत. आपल्या देवघरासमोर तुम्हाला हे भांडं घेऊन बसायचं आहे. देवघरातला दिवा, धूप, दीप तुम्हाला लावून घ्यायचे आहे आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना तुम्हाला गायत्री मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. गायत्री मंत्र जो आहे ना तो अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. गायत्री मंत्र हा आपल्या घरामध्ये म्हटल्यानंतर ना घरातील वास्तुदोष हे दूर होतात, घरातली नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा दूर होते. म्हणून तुम्हाला गायत्री मंत्राचा कंटिन्यू जप करत हे प्रज्वलित करायचं. प्रज्वलित झाल्यानंतर ना काही वेळाने ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये म्हणजे संपूर्ण घरामध्ये आपल्याला ते फिरवायचं आहे. यानंतर तुम्हाला हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपल्याला तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हे भांडं ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरतीच तुम्हाला ठेवायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तेच ठेवायचं आहे. आणि हा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ज्या आहेत तर त्या आपल्याला उघड्या करून द्यायच्या आहेत आणि हा उपाय करायचा आहे.
करून पहा. हा उपाय केल्याने आपल्या घरातली गरिबी, दरिद्री ही दूर होते, आपल्या घराची भरभरून प्रगती होते, आपल्या घरात लक्ष्मी नांदत असते, लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत असते, मुलांना काही नकारात्मकता, काही दोष लागलेले असतील तर ते सुद्धा मुलांचे दूर होतात. घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होते, म्हणजे घरातला कर्ता पुरुष जो असतो तर तो धनधान्य आपल्या घरामध्ये कमवून आणत असतो, तर ते धनधान्य स्थिर राहतं आपल्या घरामध्ये, जास्त प्रमाणात पैसा खर्च होत नाही. यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या घरामध्ये नक्की करा. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला आर्थिक संकटाने तुम्ही त्रस्त झालेला असाल किंवा तुम्हा तुमच्याकडे लक्ष्मी जर स्थिर राहत नसेल, कष्ट मेहनत करून पैसा जर टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज शुक्रवार आहे ना, तर आज तुम्हाला गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, त्यावरती तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हे जे आहेत ना हे आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला हा जो कापूर आहे तर हा तुमच्या घराजवळ कुठे दुर्गा देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला प्रज्वलित करून हे दुर्गा मातेला त्या कापराने ओवाळायचं आहे. असं केल्याने आर्थिक संकट जे आहेत ना ते दूर होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला झोपेची समस्या असेल, घरात वारंवार भांडणं होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, कापराचा एक तुकडा जो असतो ना तो आपल्या बेडरूममध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे रात्री कोणत्याही त्रासाशिवाय आपल्याला चांगली झोप लागत नसेल तर ती तुम्हाला लागायला सुरुवात होईल आणि जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. हा कापराचा तुकडा काही दिवसानंतर विरघळतो, तो विरघळल्यानंतर पुन्हा तुम्ही दुसरा कापराचा तुकडा जो आहे तर तो एका वाटीमध्ये किंवा पंतीमध्ये तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ठेवू शकतात. यामुळे अनेक आपल्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.